नागरिकांच्यामध्ये आणि सर्व गणेशोत्सव मंडळांच्यामध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण पाहून आपण चालू वर्षी गणराया अवॉर्डचं सुरुवात केलेली आहे. आणि त्या गणराया अवॉर्डसाठी जे काय आहे त्याची समिती आपण निर्माण केलेली आहे. त्याच्यामध्ये शहरी विभागामध्ये एक समिती असणार आहे, शहरी आणि ग्रामीण विभाग यासाठी एक कमिटी असणार आहे आणि ग्रामीण विभागासाठी ती वेगळी वेगळी कमिटी असणार आहे. अशी Karad शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपण तीन समित्या केलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी गणराया अवॉर्डसाठी जे काय गुणदान पद्धती आहे त्या गुणदान पद्धतीचं वाटप असं राहणार आहे की कायद्याचं ज्यांनी पालन केलेलं आहे चांगल्या प्रकारे त्या गणेश मंडळांना एकूण दहा गुण असतील. वर्षभरातील उपग्र उपक्रमांची पाहणी ह्याच्यासाठी पण दहा गुण असणार आहेत. गणेशोत्सव कालावधीतील परीक्षण त्यासाठी वेगवेगळे हेड दिलेले आहेत त्याच्यासाठी दहा गुण असणार आहेत. गणेश विसर्जन मिरवणूक वेळेचे परीक्षण याच्यासाठी पण दहा गुण असणार आहेत आणि गणेशोत्सव परीक्षण समिती यांचेकडील विशेष गुण ह्याच्यासाठी दहा गुण असणार आहेत आणि पोलीस ठाणे यांच्याकडील परीक्षण यांच्याकडील याच्यासाठी दहा गुण असणार आहेत. असे एकूण शंभर गुणांची परीक्षा होणार आहे. त्या परीक्षेसाठी ही समिती जी आहे ती चा आपल्या पाचव्या दिवसाचं गणे गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर आपला कार्यक्रम चालू करतो आहे आणि ह्या समितीमध्ये जी जी काम करणार आहे त्याच्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते असतील, उद्योजक असतील, चित्रकला क्षेत्रातील लोक आहेत, परत पत्रकार यांच्याकडील पाच आपण घेतलेले आहेत, त्याचबरोबर इतर वकील आहेत, सामाजिक कार्यकर्ते त्याच्यामध्ये प्राचार्य आहेत, उद्योजक आहेत, नोकरी करणारे आणि शिक्षक आणि क्रीडा शिक्षक यांना पण आपण यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. ह्या सर्व समितीचा आम्ही एक बैठक घेणार आहोत एक दोन दिवसात आणि त्यानंतर आपले गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर ह्या गणपती गणराया अवॉर्डसाठी जी काही परीक्षण आहे ती परीक्षणाची पाहणी करण्याचं काम आमच्याकडून चालू केलं जाणार आहे. सर्व गणेश मंडळांना आपल्या Karad शहर पोलीस स्टेशन हद्दीतील विनंती करण्यात येते की जास्तीत जास्त मंडळांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि गणराया अवॉर्ड दोन हजार चोवीससाठी जे गुण दिलेले आहे त्यामध्ये गुण जास्तीत जास्त गुण संपादन करून आपण या ठिकाणी गुण प्राप्त चांगले करावे, चांगले गुणांकन ज्यांना मिळतील अशा मंडळांना प्रथम क्रमांकापासून तीन क्रमांकापर्यंत आणि विशेष प्रावीण्यासाठी वेगळे अशा पद्धतीचे आपण गुणदान पद्धतीनुसार वाटप करणार आहोत. आणि त्याचं नियोजन गणराया अवॉर्डचं नियोजन जे वाटपाचं नियोजन आहे ते सुद्धा गणेश विसर्जन झाल्यानंतर, अनंत चतुर्थी झाल्यानंतर एक आठ दिवसामध्ये आपलं सर्व त्याची वितरणाचा कार्यक्रमसुद्धा आपण चांगल्या ठिकाणी आणि वरिष्ठ अधिकारी आपल्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब आणि additional S P madam Vaishali Kadikor madam यांच्या हस्ते, त्याचबरोबर आपले D Y S P Amol Thakur साहेब यांच्या हस्ते आणि आमचे सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी, सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व मंडळांचे कार्यकर्ते यांच्या उपस्थित आपण मोठा कार्यक्रम घेणार आहे. त्या कार्यक्रमासाठी आपण त्याची वेळ आणि त्याच्या कार्यक्रमाचं ठिकाणसुद्धा एक गणेश विसर्जन झाल्यानंतर आठ दिवसातच तो कार्यक्रम आपण घेऊन त्याचं पूर्ण वाटप ह्या चालू वर्षीच आपण चालू महिन्यातच आपण करणार आहोत, असंही या ठिकाणी मी जाहीर करतो.